नमस्कार. मागील विधानसभा निवडणुकीत करमाळ्यात एकमेकांसमोर उभे ठाकलेले आमदार संजय शिंदे आणि बागल गटाच्या नेत्या रश्मी बागल माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजपाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी होते. दोघांनीही निंबाळकरांसाठी जोरदार प्रयत्न केलं. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीत आमदारकीच्या इच्छेला कोण मुरड घालणार की महायुतीत पुन्हा बंडखोरी होणार याबाबत उत्सुकता लागून राहिली आहे. माढा लोकसभा मतदारसंघात आमदार संजय शिंदे, माजी आमदार जयवंतराव जगताप, रश्मी बागल हे मातब्बर नेते निंबाळकर यांच्या बाजूने होते, तर माजी आमदार नारायण पाटील आणि स्थानिक नेत्यांनीही मोहिते पाटलांची खिंड लढवली. मात्र या निवडणुकीत अनेक समीकरणे दिसून आली, तर अनेक छुप्या गोष्टीही घडल्या आहेत. मुळात करमाळ्यात निवडणुकीच्या तोंडावर रश्मी बागल यांनी शिवसेनेतून भाजपामध्ये प्रवेश केला, तर माजी आमदार नारायण पाटील यांनी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. गेल्या काही वर्षापासून आर्थिक गर्तीत अडकलेल्या मकाई साखर कारखान्याला नवसंजीवनी मिळावी यासाठी रश्मी बागल आणि दिग्विजय बागल यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. भाजपाच्या शीर्षस्थ नेत्यांकडून कारखान्याला मदत करण्याचा शब्दही बागल कुटुंबियांना मिळाला होता. मात्र लोकसभेच्या मतदानाला अवघे काही दिवस उरले असताना त्याची पूर्तता होत नव्हती. त्यामुळे बागल गटात चलबिचल वाढली होती. बागल कुटुंबाची नाराजी ओळखून मतदानाच्या चार दिवस अगोदरच मकाई कारखान्याला आर्थिक मदत मिळाली. त्यानंतर बागल आणि शिंदे यांनी निंबाळकर यांच्यासाठी जोरदार प्रचार यंत्रणा राबवत त्यांना जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा केली. त्याचवेळी करमाळ्याच्या राजकारणातून महत्त्वपूर्ण घटना घडली होती. मुंबईहून आलेल्या भाजपाच्या नेत्याने महायुतीच्या स्थानिक दोन नेत्यांसोबत एका हॉटेलमध्ये एक बैठक घेतली. त्यानंतर वेगवान सूत्र हलवलं. ती गोष्ट प्रत्यक्षात आली तर रश्मी बागल विधानसभेला शांत राहण्यासाठी शक्यता वर्तवण्यात येत आहे. महाविकास आघाडीकडून नारायण पाटील आणि तालुक्यातील स्थानिक नेत्यांच्या सोबत घेत धैर्यशील मोहिते पाटील यांचा किल्ला लढवला. आगामी विधानसभा निवडणुकीचा विचार करता करमाळ्यातून महाविकास आघाडीकडून माजी आमदार नारायण पाटील यांना उमेदवारी निश्चित मानली जात आहे. मात्र राजकीय परिस्थितीत पुन्हा उलथापालथ झाली तर ऐनवेळी दुसराही उमेदवार देऊ शकतो. त्यानंतरही पाटील यांचे दावेदार अधिक मजबूत असणार आहे, कारण sharad pawar आणि जयंत पाटील यांनी त्यांना तसा शब्दही दिलेला आहे. महायुतीमध्ये राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर निवडून आलेले संजय शिंदे हे विद्यमान अपक्ष आमदार आहेत. त्यामुळे महायुतीच्या उमेदवारीवर संजय शिंदे यांचा हक्क पहिला असणार आहे. मात्र रश्मी बागल यांनीही विधानसभा निवडणूक लढवली आहे. त्यामुळे रश्मी बागल महायुतीचा धर्म पाळून थांबणार की पुन्हा अपक्ष म्हणून मैदानात उतरणार याकडे राजकीय निरीक्षकांचे लक्ष लागणार आहे. भाजप प्रवेशावेळी पक्षश्रेष्ठीकडून त्यांना विधानसभा उमेदवारी संदर्भात कल्पना दिल्याची चर्चा आहे. मात्र त्याला अधिकृत दुजोरा मिळाला नाही. त्यामुळे संजय शिंदे यांना उमेदवारी मिळाली तर रश्मी बागल काय करणार असा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेला जात आहे.
या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.